एवढं एवढं काय झालं ग? तिकडे कोण गेलं? वारा आला माझं वारा.
पाणी आहे, पाण्याची रेष आहे.
कलर द्या.
ए उलटा उलटा का धरला रे खडू? ती ती पिवळा शर्टवाला उलटा खडू धरला.
सरळ सरळ.
सरळ ना टोप करतो तर तोंड काळं व्हायलंय.
पाचवीला सरी सहावीला आहे.
Solapur Times लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आपण बघू शकतो की विद्यार्थी अ, रंग काढत आहेत आणि एकंदरीत तरटगाव येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अ, रंगभरण स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. विद्यार्थ्यांचा उत्साह आपण बघू शकतोय. अतिशय उत्साहाने या ठिकाणी चित्र काढत आहेत. खर तर विविध सामाजिक उपक्रम गणेश मंडळातर्फे आणि इंजिनियर सोमनाथ डावणे युवा मंच, त्याचबरोबर सनराईज क्लासेस यांच्यातर्फे हा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. विद्यार्थी अतिशय सुंदर पद्धतीनं रंग काढत आहेत. बाळा, नाव काय तुझं? होय, कितवीला आहे? बर बर बर. हे पाऊस पडायला लागले, चित्रात काय काय आहे? चित्रामध्ये काय काय दाखवलंय?
दोन मुलं एक मुलगी आहे. पाऊस पडायला ते नाचायला.
हम्म, मुलगी काय करायला लागली? होय का? बर. तुला काय काय वाटतं ह्या पाऊस चित्रामध्ये काय आहे?
पाऊस पडायलाय, मुलं नाचाल ती, एक मुलगी होडी तयार करून सोडायला पाण्यात.
हा, म्हणजे हे चित्र पावसाळ्यातलं आहे का का उन्हाळ्यातलं आहे?
पावसाळ्यातला.
बरं, आता सध्या काय चालू आहे?
पावसाळा.
पावसाळ्यानंतर काय?
हिवाळा.
आज कुठले डान्स आहे? डान्स नाही म्हणाले, उगाच नटून आले. आज नाही, बुधवार म्हणजे.
या ठिकाणी बघू शकतोय की अ, विविध अ, गटामध्ये आपण अ, विद्यार्थिनी या ठिकाणी रंगभरण स्पर्धा या ठिकाणी होत आहे. त्यांच्या संबंधित शिक्षक असतील किंवा गावकरी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चांगल्या पद्धतीने एकंदरीत रंगभरण स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. बाळा, नाव काय तुझं?
कपिल विजयकुमार ननवरे.
बरं, कितवीला आहे?
सातवी.
सातवी. कुठलं गाव?
कामती खुर्द.
बरं बरं. काय कशाच चित्र आहे तु तुझ्याकडे?
हम्म, एक लाकूड तोड आहे, त्याला आडवा लागली ती झाडं कापण्यापासून.
हम्म. काय द- दिसतंय?
की हे सर्व आ- आडवा लागलेले आहेत, कारण की हे झाड का कापा लागलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बरोबर करायला लागलीत म्हणायचं ना?
हा.
हा. झाड कशाचं आहे?
आंब्याचे आहे.
बर. कोणता कलर वापरायला तू?
Water colour.
बर. कितवीला आहे तू पण?
सातवी अ.
सातवी. बर. काय वाटतं तुला चित्रात काय काय दिसतंय?
अ, एक माणूस झाड कुऱ्हाडीनं झाड तोडाले, त्याला पोरं थांबवाले, तोडू नको म्हणून.
म्हणजे झाडं तोडलेलं अं, चांगलं असते का वाईट असते?
वाईट असतं.
का?
कारण की जा झाडं तोडल्यावर आपल्याला ऑक्सिजन कमी मिळतं.
अच्छा. अतिशय सुंदर उत्तर खरं तर या मुलांनी दिलेलं आहे. झाडं तोडल्यामुळे ऑक्सिजनची कमतरता होते असं एकंदरीत याचं म्हणणं आहे. अजून काही विद्यार्थी आहेत खरं तर अं, रंग भरण्यात व्यस्त आहेत, त्यासाठी आपण त्यांना रोखू शकत नाही.
लावायचं ना काय?
खरं तर या ठिकाणी अ, या विद्यार्थ्यांनी आज अतिशय सुंदर पद्धतीनं रंग भरत आहे. हिच्याशी आपण संवाद साधूया. बाळा, नाव काय तुझं?
पायल इंदाप्पा घोडके.
बरं, कुठलं गाव?
घोडके वस्ती.
घोडके वस्ती. बर, कितवीला आहे?
सातवी ब.
सातवी. कशात चित्र मिळाले?
वृक्षारोपण.
वृक्षारोपणचं. बर, कोणता कलर वापरायला लागली तू?
हिरवा.
हिरवा. ठीक.
आज या ठिकाणी क्लासेस व सोमनाथ दावणे युवा मंच तसेच गणपती उत्सव तरुण मंडळ तरटगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी चित्रभरणीचा कार्यक्रम स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. तरी इथल्या म्हणजे मुलांना पहिली ते दहावीच्या मुलांना शिक्षणाचा वाव मिळावा व त्यांच्या मनामध्ये चित्रकलेची व अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी ह्या उद्देशानं सोमनाथ दावणे युवा मंच यांच्या वतीनं हा जो चित्रकलेचा आणि चित्रभरणीचा कार्यक्रम म्हणजे स्पर्धा आयोजित केला आहे, त्याबद्दल मी त्यांचं प्रथम आभार व्यक्त करतो. सोमनाथजी दावणे साहेब नेहमी शिक्षणाबाबत नेहमी जागरूक असतात व त्यांना शिक्षणाची आवड आहे आणि शिक्षण हे काय असतं हे त्यांना नेमकं माहीत आहे. जर आपण जर समाजाला थोडंफार जर योगदान दिलं तर त्या योगदानातून आपल्या ह्या भागातील व ह्या गावातील तरुण विद्यार्थी घडतील आणि पुढे जाऊन त्यांचा काहीतरी उद्धार होईल ह्या उद्देशाने त्यांनी हा नेहमी ही स्पर्धा किंवा विविध कार्यक्रम अशा अनेक योजना असतील तर बरेच असं त्यांनी योगदान दिलं आहे. तर सांगायचं झालं तर शिक्षणाबाबतीत त्यांचं या भागात खूप मोठं योगदान आहे. त्यांनी नेहमी असं कुठलाही जातीभेद किंवा कुठलंही गरीब श्रीमंत कुठलंही असं म्हणजे उच्च तुच्छ न बघता नेहमी त्यांनी प्रत्येकाशींना असं वाव देण्याचं काम केलं आहे. त्यांनी एखादा विद्यार्थी जर गरीब असेल तर नेहमी त्यांच्या घरी जाऊन त्यांना फोन करून विचारलं, बाबा तुला काय अडचण आहे का, तुला काय मदत करायची असेल तर मला सांग. तर त्यांनी त्यांना पुस्तकं, वही, पेन, दप्तर जे काय लागेल तरी त्यांनी नेहमी त्यांनी देण्याचं काम केलं आहे. तरी त्यांच्या ह्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी स्कूल बँक खोलली आहे. जर ही कोण गरजवंत विद्यार्थी असतील त्यांना शूज हवे असेल, बूट हवे असेल किंवा दप्तर, वही, पेन जर काय हवं असेल तर ते सुद्धा त्यांनी देण्याचं या ठिकाणी काम केलं आहे. तरी जो गरजू विद्यार्थी आहे तर त्यांनी त्याचा लाभ घ्यावा, त्यांनी येऊन सांगावं. असं कधी त्यांनी संकोचपणा बाळगू नये, मी कसं मागू. त्यांनी आपल्या जर परिस्थिती गरीब असेल तरी त्यांनी गरिबीचे गरिबीवर मात करून शिक्षणाकडे जास्त लक्ष देऊन त्यांनी त्या वस्तूचा किंवा त्यांच्या त्या शालेय साहित्याचा त्यांनी वापर करावा आणि आपल्या गावाचं नाव लौकिक लौकिक करावं असं मी ह्या गणेश तरुण मंडळ ह्या उत्सवानिमित्त व सोमनाथ दावणे युवा मंच व सर नाईज क्लासेस सेंटर आपलं क्लासेस ह्यांच्या वतीने मी या सर्व विद्यार्थ्यांचं त्यांना म्हणजे मी शुभेच्छा देतो व त्यांनी असंच लक्षपूर्वक अभ्यास करून नेहमी आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलाचं नाव मोठं करावं आणि ह्या चित्रकले चित्र चित्ररंग रंगभरणी परीक्षामध्ये प्रत्येकाने मन लावून आधी अतिशय डोकं लावून असा त्यांनी इथं अभ्यास करून कलर भरावा व आपलं एक नंबर दोन नंबर कसा येईल ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यावे. आणि इथं मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संस्थे वतीनं व मंडळा वतीने आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो.
आज या निमित्ताने आपल्या अ, शिंगोली गावचे नागरिक आणि त्यांची मुलं इथं आज स्पर्धेत आलेले आहेत. त्यांनी आज पालक म्हणून इथं उपस्थिती दर्शवली आहे. तसे भीमराव सुतार सर आहेत आपले, डॉक्टर भीमराव सुतार आहेत. तर त्यांना मी विनंती करतो की आपण या स्पर्धेबद्दल एक दोन शब्द व्यक्त करा.
कशा पद्धतीने बघताय खरं तर अ, असे सामाजिक उपक्रम अ, बऱ्यापैकी दिसत नाहीत.
खरं पाहिलं तर पहिला मी दावणे कंपनीचं खूप खूप अभिनंदन करतोय की सनराईज क्लासेस आणि इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच तरटगाव यांनी सार्वजनिक गणेशोत्सव गणेशोत्सव मंडळाच्या मार्फत जे काय आता लहान मुलांसाठी स्पर्धा वगैरे भरवलेलं नियोजन आहे, त्यामध्ये उत्कृष्ट असं नियोजन आज बनवलेलं आहे कार्यक्रमाचं. आणि मुलांमध्ये एक आदर्श, समाजामध्ये एक आदर्श उत्पन्न केलेला आहे, त्यांनी निर्माण केलेला आहे की मुलांना शिक्षण, शिक्षणाबरोबर मनोरंजन, मनोरंजनाबरोबर विविध स्पर्धांमधून शहरासारख्या ठिकाणी जाता येत नाही, तर ती सोय यांनी गेल्या वर्षीपासून करत आहेत. यावर्षी त्याच्यापेक्षा छान उप-, उप-, उपक्रम केलेला आहे. तर हे लहान मुलांच्या कलागुणांना जो वाव देण्यात आलेला आहे ते खूपच क-, कौतुकास्पद आहे. आणि पुढील कार्यास त्यांच्या अशा शुभेच्छा मिळो, माझ्या तर मा-, भरपूर शुभेच्छा आहेत त्यांना. आणि असंच विविध स्पर्धा यातून जे मुलं आहेत त्या मुलांना कलावाव मिळावा, त्या कलावावांमार्फतच आपलं पुढं विद्यार्थी एक एक समाजातला घटक घडणार आहे. तर त्यांच्या ह्या पुढील कार्यास माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. असंच यश संपादन करावे आणि असंच आपले सनराईज क्लासेस आणि सोमनाथ दावणे युवा मंच आपले गगनभेदी भरारी मारो, हीच माझी सगळ्यांच्या चरणी निवेदन आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर सरांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणखीनही विद्यार्थी अ, रंग भरत आहेत. Solapur Times च्या लाईव्हमध्ये आपण अ, त्याही विद्यार्थ्यांचं आपण या ठिकाणी अ, दाखवूयात. एकंदरीत अतिशय सुंदर पद्धतीने कल्पकतेनं अ, रंग भरत आहेत. कौतुक करण्यासारखं आहे की आणखीनही काही विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. हा, तर त्यांच्या संकल्पना असू देत किंवा त्यांनी कशा पद्धतीने भरायला लागलेत, खरं तर या ठिकाणी हे चित्र असू दे किंवा आता या विद्यार्थ्याचं तर आपण बघू शकतोय की अतिशय सुंदर पद्धतीनं अ, रंग भरत आहे. आणखीन काही विद्यार्थी आहेत, त्यांच्या देखील आपण अ, बघूयात. अतिशय सुंदर श्रद्धा नावाची विद्यार्थिनी आहेत.
मग नाराज दोन बाजू, इकडं रंग, इकडं रंग आणि इकडं.
नाव काय तुझं? हे हे धरून
गौरी बाबाजी राऊत. गौरी बाबाजी राऊत.
बर. कशाचं चित्र मिळालंय आणि काय वाटतंय या चित्रात तुला एकंदरीत?
हे निसर्गाचं चित्र आहे.
बर, निसर्गाचं चित्र आहे. आणि चित्रामध्ये माणसं किंवा काय करायला लागली तुला काय सांगता येईल का? कल्पना आहे?
झाडाबद्दल, निसर्गाबद्दल वर्णन करत आहेत.
असं
हो.
अजून काय काय वाटतंय? झाड कशाचं आहे?
आंब्याचं झाड आहे.
आंब्याचं.
हो.
चालतंय, छान रंगवा लागली, कंटिन्यू कर.
हो.
Thank you. बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव यशवंती आनंद कस्तुरे.
बर, की कितवीला आहे आणि अं, कोणत्या शाळेत आहे?
मी नववीला आहे आणि मी स्वर्गीय दाजीकाका गोडबोले विद्यालयामध्ये शिकते.
बर, कशाचं चित्र मिळालंय आणि काय वाटतंय?
हे शिवाजी महाराजांच्या दरबारातलं चित्र आहे आणि ते आणि त्यांचे जे दरबारातील जे मंत्री आहेत ना, ते त्यांच्या कामाबद्दल काही चर्चा करतानाच हे चित्र आहे.
बर, काय अवघड वाटतंय का चित्र रंगवत असताना? खरं तर छान पद्धतीने रंगवायला लागली तू.
थोडंसं म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं की का त्यांच्या ज्या मंत्री आहेत त्यांच्या वेशभूषेबद्दल थोडंसं कन्फ्युजन वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. तरी पण प्रयत्न करणार तुम्ही.
हो.
Thank you.
खर तर या ठिकाणी वाईज वेगवेगळे चित्र अ, मिळालेले दिसत आहेत. आता हे पहिले दुसरीचे विद्यार्थी आहेत, तर यांना सोपं जावं म्हणून खर तर ही पण संकल्पना अतिशय सुंदर आहे. तिरंग्याची अ, संकल्पना, तिरंगा चित्र दिलेत आणि खर तर कौतुक एक वाटतंय की लहान मुलं सुद्धा तिरंग्याचा कलर भरत असताना चुकलेले नाहीती. बर देवा, काय नाव तुमचं?
वैभव लक्ष्मण घोडके.
हा, घोडके.
हा.
कितवीला?
आठवीला.
बर, कशाचं चित्र आहे?
अ,
चित्रामध्ये काय वाटतंय? नाही म्हणजे काय काय दिसतंय चित्रामध्ये ते तर सांगू शकतो.
झाडे, माणसं.
हा हा, झाड कशाचं आहे?
आंब्याचं.
बर, हे बारकं पोरग काय करायला लागले?
झाडावर झोपले.
हा, झाड कशाचं आहे?
आंब्याचं.
बर, किती जण आहे ते चित्रात?
चार.
हम्म, ठीक आहे, चला चला कंटिन्यू करा. आपला डॉन आहे या ठिकाणी. मित्रा, हे थोडस तुझ्या हातात पकड. कितवीला आणि कशाचं चित्र मिळालंय?
मी मी नववीला आहे आणि शिवाजी महाराजांचे चित्र रंगवतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र रंगवतोय. खर तर अं, काय वाटतंय चित्रामध्ये काय काय आहे? महाराज काय सांगत आहेत? काय कल्पना येते?
का राज्यात आपलं काय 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 घडवून आणायचं असं काय सांगत असतील.
ओके, म्हणजे दरबार भरलाय ना त्यांचा.
हां.
हा, दरबार दरबारात पुढे त्यांचे अं, दरबारी आहेत किंवा त्यांचे मावळे आहेत बसले, म्हणजे महाराज काहीतरी सल्ला सांगत आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांनी हे करतायत, बरोबर ना?
मावळे हां. हां. हो.
ओके, काय अवघड वगैरे वाटत नाही ना?
नाही.
बरं, ठीक, ऑल the best. चला, तुला काय काय दिसतंय चित्रामध्ये?
खेड्यातील एक चित्र दिलेलं आहे.
हा,
हा, एक ते झाडाच्या मागे एक पोरगा असं तर लपलेलं आहे आणि एक ते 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 मग आपले एक आजोबा आहेत, ते आपल्या नातवांना काय काहीतरी असं बोलत आहेत.
ओके ओके, छान आहे ना चित्र मिळाले?
हो.
काय अडचण नाही?
नाही नाही.
Okay, done. या ठिकाणी छोट बाळ आहे, बाळाला विचारेत. बाळा, तुझं नाव काय?
सोरा.
स्वरा. आणि कोण कशाचं चित्र मिळाले तुला?
झेंड्याचा.
झेंड्याचं. आणि कलर वगैरे चुकलं असं चुकलंय असं वाटतंय का?
नाही.
नाही ना? खरं तर कौतुक वाटतंय या या ठिकाणी. तिरंग्याचा कलर पहिलीची विद्यार्थिनी आहे आणि अं, दुसरीची विद्यार्थिनी आहे, तरी पण कलर भरत असताना चुकत नाही ते हे विद्यार्थी, त्याचं विशेष कौतुक वाटतंय.
तुझं झालं पूर्ण? ओके, फास्ट केली हा सगळ्यात फास्ट केली म्हटलं, हुशार आहे. हा. या ठिकाणी इतर विद्यार्थी आहेत. अं, साहेब, काय नाव आपलं?
प्रकाश मल्लीनाथ खांडेकर.
प्रकाश खांडेकर. ओके, कितवीला आहे?
आठवीला.
आठवीला. कशाचं चित्र मिळालंय? काय वाटतंय या चित्रात तुला?
मस्त वाटत.
तुला मस्त वाटते, पण काय दिसतंय? काय म्हणजे काय काय सांगू शकतोय चित्राबद्दल तुला? काय काय चित्राकडे बघून तुला काय काय वाटतंय ते सांग सांगता येईल का तुला?
नाही.
नाही, फक्त आपलं काम आहे चित्र रंगवणं. छान वाटते ना? स्पर्धेत भाग घेतलाय. बर बरं, तुला काय वाटतंय? हे पकड, हे हातात पकड, हे छोटस माईक असते. ओके, तर कितवीला आहे?
मी सातवीला.
कुठलं गाव?
तरटगाव.
तरटगाव इथलंच आहे.
हा.
बर, काय काय वाटतंय या चित्रामध्ये?
झाड आहे आंब्याचं, हे हे माणूस आहे, हे खेळ लेकरं खेळत आहेत.
हम्म. बर.
हे मला हे मला हे रंगवायला खूप आवडतं.
लेकरे खेळत आहे. Solapur Times. हा, ओके. आवडते ना? हा. अं, ह्या अशा पद्धतीच्या स्पर्धेत पहिल्यांदा भाग घेतलाय का आधी पण भाग घेतलाय?
आधी पण घेतलेला.
बर, हे असे रंगभरण स्पर्धा रो- प्रत्येक वर्षी होते का इथं?
इथं प्रत्येक पहिल्यांदा इथं आमच्या शाळेत आहे ना सारखं असतं.
हम्म हम्म. शाळेमध्ये पण असते तेव्हा भाग घेतोय.
हा.
ठीक आहे, कर कंटिन्यू, ऑल the best. झालं का तुझं? अं, उडून जाईल धर. तुझं पण झालं होय? कलर सांडून अं, टाकला. हा, सुट्टी घे- देत नाही तुम्ही. एकदा कलर, हे कलर वॉटरप्रूफ वॉटर कलर आहेत का? बर, छान रंगवाला आहे.
Solapur Times च्या लाईव्हमध्ये पुन्हा एकदा आम्ही आपलं स्वागत करतोय. खरं तर चित्रकला स्पर्धा असू दे, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अ, गणेश मंडळाच्या अ, पूर्वसंध्येला या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि ही एक अ, सामाजिक जबाबदारी किंवा सामाजिक भान असणं गरजेचं आहे. कलागुणांना वाव मिळणं देखील गरजेचं आहे. इतरही विद्यार्थिनी आहेत, तिकडे आपण जाऊयात.
खर तर या विद्यार्थिनीचं पण चित्र पूर्ण होत आले, तिच्याशी आपण संवाद साधूयात. काय नाव तुझं?
अनुराधा अनुराधा आप्पा कुंभार.
हे हातात धर. अनुराधा, कसं वाटतंय स- स्पर्धेत भाग घेऊन?
हां. खूप छान वाटते मला.
कुठलं गाव?
शिंगोली.
शिंगोली गाव.
हां.
काय वाटतंय चित्रामध्ये काय असेल, चित्राबद्दल काय सांग सांगता येईल तुला?
मला असं वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासोबत जे मावळे आहेत ते कसली तरी योजना आखत आहे तिथे बसून.
बर, चर्चा करतायत का?
हां.
बर, काय सांगत असतील असं वाटतंय?
औरंगजेबाला मारायचं असेल.
किती सुंदर उत्तर दिलंय खरं तर. अं, पूर्ण करा, ऑल the best. या ठिकाणी अ, चित्रकला स्पर्धा संपन्न होत असताना विद्यार्थी अ, विविध ठिकाणी बसून अ, एकंदरीत अ, आप- अशा पद्धतीनं अ, या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न होत आहे. परीक्षक देखील अ, व- बसलेले आहेत विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवून. लहान मुलं आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा खरं तर प्रयत्न करूयात. आता या विद्यार्थिनीचं नाव आणखीन एकदा आपण अ, एक अ, बघूयात कशा पद्धतीनं चित्र रंगवत आहे. चित्र पूर्ण होत आलं का? पूर्ण होत आले ना? हम्म. अवघड वाटतंय का सोपं आहे? सोपं दिलेत ना? हा. काय टेन्शन नाही. बर. या बाळांनी सुद्धा वेदिकाने चित्र पूर्ण केलंय. वेदिकाशी आपण अ, बोलूयात. वेदिका, कितवीला आहे तू?
पाचवी.
पाचवीला आहे. चित्र पूर्ण झालं, संप सगळ्यात आधी संपवत चालली, बरोबर ना? कशाचं चित्र आहे? चित्राबद्दल काय सांगता येईल का?
दोन पोरं इथं पावसात नाचायला आणि एक पोरगी होडा सोडा लागले पाण्यात.
ते तिघ जण आहेत ते टोटल ना, सगळेजण मिळून तिघ जण असं आनंदात नाचायला लागलेत का का दुःखात आहे ते?
आनंदात.
कशामुळे आनंदात आहेत?
पाऊस पडाले म्हणून.
पाऊस पडाले म्हणून. बर. खरं तर सुंदर पद्धतीनं अ, चित्र रंगवताना दिसत आहेत सर्व विद्यार्थी.
झालं का तुझं?
नाही झालं.
नाही झालं का?
नाही.
बरं,
अजून अर्ध झालाय.
संपत आलंय म्हणायचा.
हा, संपत आले.
हा,
झालं, थोडं राहिले. झालंय, थोडं राहिले.
दाखवतो दाखवतो, जरा थांबा, चालू करा.
सर, कसं भारी आलं बघा.
सोलापूर टाइम्सच्या लाईव्हमध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की विद्यार्थिनी चित्र रंगवताना दिसत आहेत आणि एकंदरीत आपण पाहिलो कशा पद्धतीने उत्साह होता. सोलापूर टाइम्सच्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा एकदा अशाच अ, नवनवीन व्हिडिओसाठी सोलापूर टाइम्सच्या लाईव्ह सोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.